नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही म्हणशाल अरे संध्याकाळ झाली आणि आता व्हिडिओ कुठं सुरुवात करतो हा, तर खरा व्हिडिओ उद्यासाठी हा. आजचं व्हिडिओ बनवण्याचं कारण असं होतं की उद्या आपण सकाळी कुठं बाहेर फिरायला जातोय, कुठं जातोय जे तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून कळालं असेलच आपण फिरायला जातोय उद्या. तर उद्याची तयारी आपल्याला आजच करावं लागते, कारण की आपण जातोय का उद्या फिरायला, मग घरची कामं जास्त जास्त काही कामं नाही, पण जनावरांना चारा पाण्याचं असतं, ऊस काढण्याचं, मेन म्हणजे ऊस काढायचं काम असतं, तर ते आपल्याला करावं लागतं. तर आपण ऊस वगैरे काढून ठेवला उद्यासाठी, सर्व उद्याची जायची तयारी करून ठेवली आपण, म्हणजे आपल्याला उद्या दिवसभर बाहेर जाणार असणार आपण, त्यामुळे म्हटलं उद्याची जी कामं आहे आपली वैयक्तिक जी कामं असतात म्हणजे माझ्याकडे असतात ती कामं पूर्ण करून ठेवू, जेणेकरून उद्या आपण घरून गेल्यानंतर बाकीच्यांना आपल्या कामं करायची गरज पडली नाही पाहिजे हिशोबानं. तर काही जनावर चारायचं आणि म्हणजे ऊस काढून ठेवायचं, ऊस काढून ठेवला आहे आणि बाकी जास्त काही काम नाही, कारण का सकाळी आणि उद्या दिवसभर जाऊन संध्याकाळी आपल्याला परत घरी यायचं आहे, कारण का संध्याकाळी गाय दुधा दूध गाईचं दूध काढायला आपल्याला घरी यावं लागतं, कारण का आपण तुम्हाला माहिती आहे आपण शेतकरी माणसं, शेतीसोबत आपला जोडधंदा दुधाचा, तर तो आपल्याला सोडता येणार नाही, कारण का त्याच्यावरती आपलं खरं उत्पन्न चालू असतं दुधावरती. शेतीचं जास्त काही उत्पन्न नाही, कारण का यावर्षी पा पाण्या पावसाची आणि पिकाला भाव नसल्यामुळं जास्त उत्पन्न शेतीतून काही निघालं नाही यावर्षी. दूध एक चांगला जोडधंदा शेतीसाठी, पण सध्या त्याची पण बिकट परिस्थिती चालली आहे. पण असो, जेवढा ते चाललं ते चालू, त्या शेतकऱ्याचं कसं असतं आयुष्य तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही सर बघता ते लोक. तर ठीक आहे, काही अडचण नाही, आपलं चाललं तर चालू देऊ. आता सध्या आपण भरतोय इथं गिनी गावात गायींसाठी ज्यांनी गिनी गोत केलं आपण त्याला पाणी भरतोय. जास्त काही नाही, दोन तीन वेळ भरायचे बाकी असतात, मोटर चालू केली, पाणी भरून घेऊ आणि सकाळी लवकर निघायचं आपल्याला, त्यामुळं सकाळी लवकर उठून आपण लवकर निघूया. मग चला डायरेक्ट भेटू उद्या सकाळी निघाल्यानंतर. उद्या खरं प्लॅन आपलं ट्वीसमध्ये आहे, म्हणजे कन्फ्यूज आहे, आपल्याला कोण स्पॉन्सर करत आहे ट्रिप उद्या खरी, पण नक्की त्यांचं कन्फर्मेशन अजून आपल्याला आल्या आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. जर त्याने ट्रिप स्पॉन्सर केली तर ठीक आहे, नाही केली तर आपण आपल्या ट्रिप गाडीवरतीच करणार आहोत. तर बघू काय होतं, काही संध्याकाळी आपल्या आठ वाजेपर्यंत कळेल का आपलं ट्रिप स्पॉन्सर होते की आपल्याला वैयक्तिक आपल्या खर्चानं जावं लागतंय. तर संध्याकाळी कळेल ते आपल्याला. तर उद्या सकाळी तुम्हाला नक्की बघायला भेटेल का आपण कसं जातोय काय ते. चला आजची कामं आता सध्या इथं आवरून घेऊ, भेटूया उद्या सकाळी जेव्हा निघायचं त्यावेळेस. चला चला मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आपलं गाडीवरचा प्लॅन कॅन्सल झाला आहे आणि आपण चाललो ताईंना त्यांच्यासोबत. तर आजची खरी ट्रिप स्पॉन्सर आहे आपल्या ताईंकडनं आणि दाजींकडनं. ते आपलं बोलले गाडी जाण्यापेक्षा मी चला मी तुम्हाला मोठ्या गाडीत घेऊन जातो. त्यांनी नवी गाडी घेतली, मग त्यांच्या नव्या गाडीत आपण चाललो फिरायला. तर आता मग निघूया हळूहळू इथून.
स्पॉन्सर आम्ही नाही, गाडी आमची, पेट्रोल तुझं.
नाही स्पॉन्सर केलंय ते ताईला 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 माहीत नाही, पण आहे स्पॉन्सर त्यांची गाडी.
स्पॉन्सर वगैरे काय नाही. चल
जाऊ आपण गाडीमध्ये.
बाय.
चला मित्रांनो, जाऊया आपण फिरायला. आपले ट्रिपचे स्पॉन्सर आपले दाजीबा, त्यांनी ट्रिप आपला स्पॉन्सर केली खऱ्या अर्थाने. आपल्याला ठरलं गाडीवरती जायचं ठरलं होतं, पण दाजीबा म्हणे अरे कशा गाडीवरती जाता, मी तुम्हाला मोठ्या गाडीत घेऊन जातो. त्या हिशोबाने आपण निघालो गाडीवरती. चला मग जाऊया. चला गणपती बाप्पा
मोरया.
चला इकडे आमची सारी चिल्लर पार्टी. अश्वथ दूध पितोय, शिवा बसला गाडीमध्ये, हा एक दिनेश, सारा सारा नियोजन येतच होता. ठीक आहे, चला जाऊ आपण हळूहळू. पहिला फ्युअल पंप आला, म्हणलं गाडीचं तेल टाकून घेऊ. दाजीबाने गाडी टाकी फुल करून घ्या आता, कारण का लई फिरायचं ना आपल्याला, त्याच्यामुळे मग टाकी फुल करून घेऊ आता, मग जाऊ पुढं फिरायला. चला आता आपण लागलोय शिर्डी मुंबई हायवेला. आता समोर जो दिसतोय समृद्धी महामार्ग आपण क्रॉस करतोय. जाऊया हळूहळू sinner दिशेने. त्यानंतर अजून एक तास लागेल आपल्याला जायला sinner ला. तर sinner येथील heamdpanthi mahadev मंदिर जे आहे त्याला आपण पहिले भेट देणार आहोत. तर पहिले त्या मंदिराला भेट देऊ आणि मग तिथून पुढे पुढच्या प्रवासाला जाऊ. मित्रांनो, आपण पोहोचलोय गोंदेश्वर महादेव मंदिर, heamdpanthi mahadev मंदिर आहे sinner जवळ. तर मंदिराजवळ पोहोचले, आत मंदिराजवळ गाडी इकडे पार्क केली. तर आत मंदिरात दर्शन वगैरे घेऊ. मंदिराची रचना कशी आहे, मंदिराचं बांधकाम कसं आहे ते तुम्हाला आपण आतमध्ये जाऊन दाखवूया. पण पहिले दर्शनासाठी आतमध्ये जाऊ आपण एकदा. हे गोंदेश्वर महादेव मंदिराचं प्रवेशद्वार, आतमध्ये दर्शनासाठी जाऊ आपण एकदा. जुन्या काळातील बांधकाम आहे आणि याची संरचना अशी आहे का याला कुठल्या प्रकारचं चुना किंवा सिमेंट वगैरे वापरलं गेलं नाही आहे मंदिराला. असं आहे गोंदेश्वर महादेव मंदिर. याचे पिलर वगैरे तुम्ही बघू शकता. मंदिर परिसरात प्रवेश केल्या गेल्या मंदिराची संपूर्ण माहिती इथे लावली गेलेली आहे. काल महाशिवरात्र होती, त्यानिमित्त काढलेली शिवपार्वतीची रांगोळी. आज आपण महाशिवरात्र दुसऱ्या दिवशी आलो, कारण काल खूप काल खूप गर्दी असते म्हणून काल आपण आलो नाही. आज गर्दी कमी या हिशोबाने आपण आज आलो दर्शनासाठी. मंदिराचं काम बघा, आतमध्ये तुम्हाला दाखवतो मंदिराचं कसं कोरीव काम आहे पूर्णपणे ते. आतमध्ये जाऊन एकदा दर्शन वगैरे घेऊ आपण आणि मग तुम्हाला बाकीच्या मंदिर परिसर मी दाखवतो.
मंदिराच्या समोर असलेलं नंदी भगवंताची मूर्ती. मंदिराच्या पाचही बाजूला पाच देवांच्या मूर्त्या आहे आणि आतमध्ये सेंटरला गोंदेश्वर महादेव मंदिराचं मंदिर आहे. आता इकडं अश्वत्थ दिनेश आणि प्रियंका दर्शन घेत आहे. शिवा झोपला होता, शिवाला गाडीत ठेवलं आहे. अश्वत्थ आमचा भाचा दर्शन घेतोय तो. आपण वगैरे दर्शन घेऊयात ना आणि बघूया बाकी मंदिराचा परिसर. मित्रांनो, बाराव्या शतकामध्ये गवळी राजकुमार यांनी बांधलेलं हे मंदिर आहे. साधारणतः जवळपास आत्ता समजा तुम्ही कमीत कमी आठशे ते नऊशे वर्ष जुनं हे मंदिर आहे आणि त्याचं बांधकाम बघू शकता तुम्ही, पूर्णपणे दगडामध्ये केलेलं आहे. आणि अशी याची heamdpanthi पद्धतीने बांधलेलं गेलेलं मंदिर आहे. तर याची पद्धत अशी, याला कुठल्या प्रकारचा चुना वगैरे काही वापरले नाही आणि पूर्णपणे दगडाच्या दगडाच्या खाचे बनवून हे मंदिराचं बांधकाम झालं आहे. तुम्ही मंदिर परिसर बघितला असेल तर बघू शकतो, पूर्ण काम बघा मंदिराचं, एकदम दगडामध्ये कोरीव काम झालेलं आहे.
गोंदेश्वर महादेव मंदिर हे अकराव्या किंवा बाराव्या शतकातील बांधलेले गेले मंदिर आहे. हे महाराष्ट्रातील nashik जिल्ह्यातल्या sinner शहरामध्ये मोडतो आणि या मंदिराची जी रचना आहे ती पंचायतन योजनेवर अशी रचना आहे. म्हणजे त्याच्या चारही साईडला चार देवतांचे मंदिर आहे आणि मध्यस्थी शिवशंकराचे मंदिर आहे. चारी बाजूला सूर्य, विष्णू, पार्वती आणि गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि त्यांच्या मधोमध हे मंदिर शिवशंकराचं आहे. गोंदेश्वर मंदिर हे भूमीच्या शैलीत बांधले गेलेले आहे. यामुळे मंदिराचं सर्व बांधकाम हे कोरीव आहे.
चला जाऊ गाडीकडे आता. दर्शन वगैरे झालं, फोटोशूट फोटो सेशन पण झालं संपूर्ण. गाडीत जाऊ आणि आपलं पुढे जायचं पुढच्या प्रवासात सुरुवात करू.